तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज 15 तारीख आहे आणि आज खूप जोरात पाऊस पडतोय. कॉलेज आता निघा सुटलेलो. फास्ट एक पण नाही. बघू किती वाजता घरी. आणि दादरला जेव्हा मी सकाळी निघत होतो तेव्हा खूप पाणी भरलेलं, रस्त्यावरती खूप साठलेलं पाणी. मग तुम्ही क्लिप ऍड करून देतोय, तुम्ही बघू शकता क्लिप. आणि आता सध्या तर असे एक खूपसे रील्स आहेत जे ट्रेंडिंगला चालू आहेत, तर त्याच्यात खूपसे लोक ओपन मध्ये खूप लोकांसमोर कंटिन्यू बोलतात, व्हॉइस ओव्हर देतात, फुल फ्रीली माइंडेड मध्ये असतात. तसं प्रॅक्टिस केलं पाहिजे सर्वांनी जर कोण ब्लॉगिंग करत असणार तर, कारण सगळ्यांना बोलता आलं पाहिजेच पाहिजे. आता माझ्यासोबत ट्रेनमध्ये कोण नाही, कोणाला नाही. तर काय झालं, आज आमची इंटरनल टेस्ट होती, तर त्यात मी कॉलेजला बोलवलेलं आणि खूपसे आमचे मित्र आले नव्हते कारण ते लांब लांब राहत असते. त्यामुळे आता आम्ही फक्त गेलेलो, आम्हाला सबमिशन करायचं होतं इंटरनलसाठी. टेस्ट ऑनलाईन होती त्यांची एक होतं, पण क्लासमध्ये जाऊन अटेंड करायचं. आणि खूपसे पावसामध्ये पोरं आले नव्हते, त्यामुळे बघूया नेक्स्ट टाइम घेतील तर त्यांना आहे. तर खूप जास्त मिस झाले. तर तुम्ही माझे गावचे ब्लॉग जर बघितलं असेल तर माहिती आहे, कारण मी जास्त ब्लॉग नाही टाकले, ब्लॉग टाकलेले आहेत आणि जास्त शॉर्ट्समध्ये टाकलेले आहेत. अजून खूपसे व्हिडिओ पेंडिंगमध्ये आहेत, ते थोड्या थोड्या टाइम नंतर मी टाकणार आहे ब्लॉग, लॉंग फॉर्मॅटमध्ये पण आणि शॉर्ट फॉर्मॅटमध्ये पण. तर ते नक्की बघा. जर कोण चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता पाऊस बघतोय तुम्हाला.
खूप खूप पाऊस पडतो सकाळपासून खरं तर. इकडे या साईडला जरा जास्त पाणी भरलं नाही, नॉर्मली पाणी साठलेलं आहे, छोटे छोटे खड्डे होते म्हणून. परेलच्या साईडला तर खूप भरलं असेल आता तर, कारण मी येत होतो तेव्हा घरून तर थोडं थोडं पाणी दिसलेलं, आता ऑलमोस्ट भरलं असेल तिकडे, म्हणून ते ट्रेन स्लो आहेत. आणि मुंबईच्या बाहेर तर ऑलमोस्ट सगळीकडे पाणी भरतं नॉर्मली, तिकडे पण भरलं असेल, त्यामुळे स्लो ठेवले असेल ट्रेन.